नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाणा वनविभागात दोन बिबट्यांचे मृतदेह आढळले, विषप्रयोगाचा संशय, एक आरोपी ताब्यात. सविस्तर वृत्त. बुलढाणा, दिनांक अकरा. बुलढाणा परिक्षेत्रातील गुम्मी वर्तुळ गुम्मी नियत क्षेत्रातील वनखंडामध्ये दिनांक नऊ एप्रिल रोजी दोन बिबट्यांचे मृतदेह आढळून आल्याने वन विभागात खळबळ उडाली आहे. या प्रकरणात एका आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून त्याला विद्यमान प्रथम वर्ग न्यायालय बुलढाणा येथे हजर केले असता एक दिवसाची वनकोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती उपवनरक्षक श्री सरोज गवस यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदरील बिबट्यांचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आले असून त्याचा मृत्यू अंदाजे दहा ते पंधरा दिवसापूर्वी झाला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. शवविच्छेदनानंतर बिबट्यांचे अवयव न्यायवैद्यक प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले असून अहवाल प्राप्त झाल्यानंतर मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे. दरम्यान बिबट्यांच्या मृत्यूमागे विषप्रयोगाचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. प्रकरणाचा सखोल तपास सहाय्यक वनरक्षक प्र व कॅम्पा बुलढाणा तसेच वन परिक्षेत्र अधिकारी प्र बुलढाणा करत असून वनजीवन क्राईम सेल मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती यांच्याकडूनही तपासात मदत घेतली जात आहे. बिबट्यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे पुढील न्यायवैद्यक अहवालावरून स्पष्ट होणार असून वन विभागाने या घटनेची गंभीर दखल घेतलेली आहे.
नमस्कार, मी श्रीमती अश्विनी वसंत आपेट, सहाय्यक वनसंरक्षक बुलढाणा. नऊ एप्रिल दोन हजार बावीस रोजी सकाळी आम्हाला बातमी मिळाली की वनपरिक्षेत्र बुलढाणा अंतर्गत येणाऱ्या गुम्मी बीटामध्ये वनखंड क्रमांक तीनशे चव्वेचाळीसमध्ये दोन बिबट मृत अवस्थेत आढळलेले आहेत. बातमी मिळताच श्रीमती स सरोज गवस मॅडम, उपवनसंरक्षक बुलढाणा, परत मी स्वतः ए सी एफ अश्विनी आपेट, सहाय्यक वनसंरक्षक बुलढाणा, माझ्यासोबत वनपरिक्षेत्राचा staff Abhijit Thakare R F O आणि इतर सर्व स्टाफ मिळून आम्ही जागेवरती जाऊन पाहणी केली असता प्रथमदर्शनी आम्हाला असे आढळून आले की बक तिथे बकरी मृत अवस्थेत होती आणि बकरीवरती विषबाधा करून दोन बिबट मृत झालेले आहेत. त्यानंतर आम्ही पुढे जाऊन परत त्याच्यामध्ये तपासणी केली. तपासणी केली असता असे आढळले की खरोखरच हे विषबाधेनंच हे दोन बिबट मृत झालेले आहेत. मग संबंधित बिबटचा आम्ही पी एम केला. पी एम केल्यानंतर त्याचे जे अवयव आहेत ते आम्ही लॅबोरेटरी इथे प्रयोगशाळेत इथे पाठवले पुढील तपासणीकरिता.
आणि पुन्हा तपास केल्यानंतर असे आढळून आले की त्याच्या शंभर मीटरच्या पेरीफेरीमध्ये राहणारा सुनील रामदास दांडगे, वय सदोतीस, राहणार गुम्मी, या याची शेळी बिबट यांनी अटॅक करून मारली होती आणि त्याचा राग मनात ठेवून त्याने संबंधित शेळीवरती विषबाधा केली आणि त्याच्यामुळे बिबट यांचा मृत्यू झाला. सदर आरोपीला आम्ही कस्टडीमध्ये घेतलं, विचारणा वगैरे केली तर त्यांनी त्याची कबुली जबाब आम्हाला दिला आणि आज रोजी आम्ही त्याला कोर्टात सादर केलं तर न्यायालयाने आम्हाला वनकोठडी, एका दिवसाची वनकोठडीसुद्धा देखील दिली. पुढील तपास पुढे सुरू आहे.